मोताळ्याच्या माळेगाव अतिक्रमण निष्कासनासाठी गेलेल्या वनविभाग आणि पोलिसांवर हल्ला, अनेकांवर गुन्हे दाखल. काल मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे गेल्या 10 ते 15 वर्षांपासून शेकडो वनविभागाच्या जागेवर अतिक्रमण करून राहत होते. गेल्या दिवसा अगोदर मोताळा वनविभागाकडून अतिक्रमण काढण्यासाठी आलेल्या पोलीस आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यावर तुफान दगडफेक करण्यात आली आहे. मिरची पूड फेकली आणि कोयत्याने हल्ला करण्यात आला. त्यामध्ये 5 वनविभागाचे कर्मचारी व 11 पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात जखमी झाले. त्यावरून आज बोराखेडी पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून आतापर्यंत 6 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
काल दिनांक 23 जुलै 2025 रोजी वन विभागामार्फत वन जमिनीवर काही लोकांनी केलेलं नव्याने केलेलं अतिक्रमण हे निष्कासित करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या कार्यालयाकडून त्यांच्या मागणीप्रमाणे बंदोबस्त पुरवण्यात आलेला होता. वन विभागामार्फत सदरील अतिक्रमण निष्कासित केलं जात होतं. त्या दरम्यान अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई सुरू असताना त्यातील काही व्यक्तींनी अतिक्रमण काढणाऱ्या पथकावर दगडफेक, त्याचप्रमाणे काठीने हल्ला, त्याचप्रमाणे काही जणांनी धारदार शस्त्र कोयता याने सुद्धा घेऊन त्या ठिकाणी आले होते. त्या दरम्यान काही अतिक्रमण काढणारे फॉरेस्टचे वन विभागाचे कर्मचारी तसेच इतरही कर्मचारी जखमी झालेले आहेत व त्यांनी वन विभागाची गाडीसुद्धा फोडलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशनला सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, सरकारी कर्मचाऱ्यावर प्राणघातक हल्ला करणे, त्याचप्रमाणे जीवानिशी ठार मारण्याच्या उद्देशाने हमला करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे व त्याचा कट करणे या प्रकारचे, तसेच शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याच्या अनुषंगाने गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये आता पावेतो 6 आरोपी अटक आहेत.
साधारणतः किती आरोपी होणार आहेत?
तो तर तपासाचा भाग आहे. त्यातील आमचे त्या ठिकाणचे जे काही आमचे गोपनीय बातमीदार तसेच साक्षीदार हे जे आरोपी निष्पन्न होतील ते सर्वच आरोपी अटक केले जातील.